जुन्नर शहर तसं सर्व बाजूंनी टेकड्यांनी वेढलेलं शहर आहे. मंडळी, आम्ही आमच्या प्रवासामध्ये आता सध्या आलोय लेण्याद्री गणपतीला. या ठिकाणी लेण्याद्री गणपती तर आहेतच, पण इथे पहिल्या व तिसऱ्या शतकातील लेण्यासुद्धा कोरलेल्या आहेत. तर मंडळी, या साडेतीनशे पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला त्या लेण्या आणि गणपतीचं दर्शन होणार आहे. चला तर मंडळी, मग लेण्याद्री गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आणि लेण्या पाहण्यासाठी अशा जवळपास साडेतीनशे पायऱ्या इथपर्यंत आहेत. पायऱ्या चढायला खूप कठीण आहेत, सरळ असल्यामुळे ज्याला पायाचा त्रास आहे, ज्याला बी पीचा त्रास आहे, ज्याला हार्टचा त्रास आहे, त्यांनी सरळ सरळ पंधराशे रुपये देऊन कंडी केलेली बरी. इथून खालून पंधराशे रुपयात पालख्या आहेत, चार लोक वरती घेऊन जातात आणि घेऊन येतात. शिवनेरी गडावर ज्याप्रमाणे आपण बौद्ध लेण्या पाहिल्या त्याचप्रमाणे लेण्या या गडावर सुद्धा आहे. वर गेल्यावर आपण त्या लेण्या सुद्धा पाहणार आहोत. वरतून जुन्नर शहराचं विहंगम दृश्य तर पाहण्यासारखं आहे आणि सतत पाऊस चालू असल्यामुळे मंडळी वर जास्त प्रमाणात हवा आहे. लेण्याद्रीला येण्यासाठी आम्ही या रस्त्याने आलोय आणि गाडी तिथे पार्किंगला लावली आणि या पायऱ्यांनी असं साडेतीनशे पायऱ्या चढून आम्ही आता वर चाललोय. आमच्या मॅडम हळूहळू वर येत आहेत. शेवटी साडेतीनशे पायऱ्या चढून वर आलो आणि वरती आल्यानंतर साक्षात मारुती रायांचं दर्शन झालं. आणि या लेण्या आहेत. अशा या पहाडामध्ये बऱ्याचशा लेण्या आहेत. या लेण्यांपैकी ही एकमेव अशी लेणी असून ज्या ठिकाणी बौद्ध स्तूप आहे. लेणी अतिशय सुस्थितीत असून वक्राकार पिल्लरने त्याचे बांधकाम झालेले आहे. या पाच क्रमांक लेणीच्या अगदी बाजूला ज्या शिड्या जातात त्याच्यावरती लेण्यांद्रीचं मंदिर आहे. कोणी गिरिजात्मका सुद्धा म्हणतं. तर आपण तिकडे जाऊया. या इकडे. लेण्यांचं बांधकाम अतिशय कलात्मक असून मंडळी, ही लेणी सर्वात मोठी आणि भव्यदिव्य आहे आणि त्यातच गिरिजात्मक म्हणजे लेण्यांद्रीच्या गणपतीची स्थापना आहे करण्यात आलेली आहे. ही लेणी एवढी भव्य दिव्य आहे मंडळी, आणि त्याच्या आजूबाजूला भिक्षुकांना राहण्यासाठी वेगवेगळ्या रूम्स दिसतात आणि हा सर्वात मोठा सभागृह हॉल दिसतो. अखंड दगडाचं हे छत पहा, कोणतंही पिल्लर याच्यामध्ये नाही आहे. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्या लेण्यांमध्ये गेम पाहिलेत त्याचप्रमाणे इथे सुद्धा त्या काळी करमणूक करण्यासाठी वेगवेगळे गेम होते, सारीपाटासारखे. हे पहा, दगडामध्ये कोरलेले हे खेळ होते. अशा अनेक लेण्या या परिसरात असून ही महत्त्वाची लेणी आहे आणि यातच गिरिजात्मकाची मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा अनेक खोल्या, असे अनेक अर्धवट बांधकाम झालेल्या खोल्या या लेणी परिसरात आहे. म्हणून या गणपतीला लेण्यांद्री गणपती म्हणतात आणि या लेण्या बौद्धकालीन लेण्या आहेत. अर्धवट बांधकाम यांचं झालेलं आहे.
या परिसरातील बहुतांश लेण्या या अर्धवट आहेत आणि काही लेण्यांमध्ये अशा प्रकारचे बेडसुद्धा बनवलेले आहेत, जेणेकरून या ठिकाणी वाटसरू किंवा या ठिकाणी राहणारे भिक्षुक आराम करू शकतील. तर मंडळी, अशा प्रकारच्या या लेण्यांद्रीच्या परिसरातील लेण्या आहेत. या लेण्यांद्रीच्या लेण्यांमध्ये टोटल पाच शिलालेख असून दोन बौद्ध स्तूप आहेत आणि दोन ते तीन लेण्या या पाहण्यासारख्या आहेत आणि एकामध्ये लेण्यांद्री गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. मंडळी, या लेण्यांद्रीचा गणपती आणि आजूबाजूच्या लेण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट जरूर करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.